नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी doctor Pratibha Jadhav, S Y B A I K S, Savitribai Phule Pune Vidyapeeth Pune अंतर्गत द्वितीय वर्ष कला मराठी या विषयासाठी निवडक गोष्टींच्या गुहेत I K S यातील दहावा पाठ आपण बघणार आहोत. दहावी कथा आहे आधारियेचा परिसाचा दृष्टांत, महानुभाव ग्रंथातील गोष्ट. कवना एका महात्मी महात्माचिये आधारिये परिसू होता. तो कवणी एका ब्राह्मणाचे घरा वसतीसी जाये. दारी तिटत तिटत ऐसे पाणी पडत होते. तेने तयाचे वस्त्र आंबट ओले ऐसे जाले होते. घरीचिया ब्राह्मणी ओसरिये पिढी घातले, पाय धुतले, तांबिया भरून दिधला. तेने संध्या केली. तव तो ब्राह्मणू आला. डोईये वाणेराची पेंढी ते ठेविली. तिये सदुर्बळे ऐसी ब्राह्मणे तेया ते गायी एकी दुभे. तेने गायी दुहिली, राळियाचे खिचटे गोंदले, लोणियाचा कवडा ताविला, मग तयासी ठाव केला, तया दोघाही तो जेविला. तुटकी ऐसी बाज, तियेवरी फाटकी ऐसी वाकळ अंथुरली. ते निजावया दिधली, तयाचे पाय धुतले, चोपडिले, इतुकेनी तो संतोषिला. तुमची जेतुली लोखंडे आहात तेतुकी बांधोनी आमचिये बाजी बुडी ठेवा. पास फाळ इळा कुऱ्हाडी तुता बांधोनी तियाजिये बाजे बुडी ठेविली. तो पहाटेची उठिला, आधारियेचा परिसू काढला, तेथ लावूनी आपण निगोनी गेला. तो ब्राह्मण उठिला, डोईये लोखंडे ठेवूनी शेता घेऊन गेला. वखरू जुंपिला, तव फाळ लव लागला. तुतेनी करुणी माती फेडिली, तव माती न फिटे. इळेनी करोनी गवत घेऊ बैसला, तव गवत नेघवे. कुऱ्हाडी करुणी झाडे फोडू आदरिली, तव कुऱ्हाडी वाकली. ऐसा निधावला, लोखंडे डोईये ठेवूनी घरा घेऊन आला. दारी लोखंडे घातली. मग म्हणितले, पापणी पापणी कवणासी बिऱ्हाड दिधले, महात्मेनी कुजांतर केले, अजी माझा सोनियाचा देहाडा वाया गेला. महात्मेनी कुंजांतर केले ऐसे भेन म्हणोनी ते बाहेरी आले. तव विवळले असे, वरील माती फिटली, आतून सोने झळझळ करीत दिसताय. तिया म्हणितले, महात्मेनी कुंजांतर केले की आमचे या दरिद्राचा मुळी इळा घातला. ऐसे म्हणून ते भीतरी घेऊन गेली. याचा भावानुवाद आपण बघूया. या दृष्टांत कथेची भाषा ही तेराव्या शतकात बोलली जाणारी मराठी भाषा होती. आजच्या मराठीत या दृष्टांत कथेचा भावानुवाद पुढीलप्रमाणे. कोण्या एका महात्म्याजवळ जीवन जगण्यासाठी आधार म्हणून परीस होता.
तो महात्मा कुणा एका ब्राह्मणाच्या घरी राहण्यासाठी गेला. घराच्या दारात थेंब थेंब पाणी ठिपकत होतं. त्यामुळे त्याचे कपडे आंबटओले झाले होते. घरातील ब्राह्मणीने ओसरीत बसण्याचे पाट ठेवले. महात्म्याचे पाय धुतले, तांब्या भरून दिला. त्याने संध्या केली. त्यानंतर ब्राह्मण आला. त्याच्या डोक्यावर गवताची पेंढी होती. ती त्याने ठेवली. त्या गरीब ब्राह्मणाने गाईचे दूध काढले. तिने राळ्याची खिचडी रांधली, लोणी कढवले, मग त्याला वाढले. महात्मा खिचडी आणि लोणीचे जेवण जेवला. तिने तुटक्या बाजेवर फाटकी वाकळ अंथरून महात्म्याची झोपण्याची व्यवस्था केली. त्याचे पाय धुतले, चेपून दिले. त्याने तो संतुष्ट झाला. तो तिला म्हणाला, तुमच्याकडे जेवढी म्हणून लोखंडे असतील तेवढी बाजेच्या पायथ्याशी ठेवून दे. त्याप्रमाणे तिने पास, फाळ, विळा, कुऱ्हाड आणून बाजेच्या पायथ्याशी नेऊन ठेवली. सकाळी ब्राह्मण उठला. डोक्यावर लोखंडी अवजारे घेऊन शेतावर गेला. वखर जुंपले, फाळ लावू लागला. खुरप्याने माती खरडू लागला तर माती निघेना. विळ्याने गवत कापू लागला तर गवत कापले जाईना. कुऱ्हाडीने झाड तोडू लागला तर कुऱ्हाड वाकली. अखेर कंटाळला आणि डोक्यावर लोखंडी अवजारे घेऊन घरी निघाला. ब्राह्मणाने दारात लोखंड टाकले आणि बायकोला म्हणाला, पापिणी, कुणाला आश्रय दिला? महात्म्याने जादूटोणा केला, माझा सोन्याचा संसार लुटला गेला. महात्म्याने जादूटोणा केला असं म्हणत ती बाहेर आली. लोखंडावरची माती दूर झाली होती. आतून सोने झळाळत होते. ती नवऱ्याला म्हणाली, महात्म्याने जादूटोणा केला की आमच्या दारिद्र्यावर विळा घातला, दारिद्र्य दूर केले. असे म्हणून तिने सारी अवजारे घरात नेली. श गो तुळपुळे यांच्या दृष्टांत पाठातील ही कथा आहे.